आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. खोडद येथील ज्येष्ठ महिला सुलोचना कोंडीभाऊ टेमगिरे, वयवर्ष 70, या घरी एकट्या असल्याची संधी साधून अज्ञात चोरट्यांनी त्यांचा खून करून अंगावरील दागिने आणि घरातील लोखंडी कपाटातील ऐवज लंपास केला होता. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांनी या गुन्ह्याचा तपास करून आरोपींना अटक करण्याच्या सूचना दिल्या होत्या. जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शिलार यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन परिस्थितीचा आढावा घेताच ही घटना सोमवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी भर दिवसा घडल्यानं पोलिसांची झोप उडाली होती. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार समांतर तपास करून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक बाबीच्या आधारे पोलिसांना तपासाचा धागा मिळत गेला. एक महिन्यांपूर्वी वाशिम जिल्ह्यातील एक जोडपं शेतमजूर म्हणून कामाला आलं होतं. 8 दिवसांपूर्वीच ते निघून गेलं होतं. मात्र घनवट मळ्यात घडलेल्या घटनेच्या दिवशी ते पती पत्नी आढळून आले होते. लोकल क्राईम ब्रँचचे पथक आणि नारायणगाव पोलिसांनी थेट वाशिम जिल्ह्यात तपास करत असताना अहमदनगर, पुणे जिल्ह्यात तपास करीत चालू होता. दिवस रात्र खुनाच्या गुन्ह्याचा तपास करून 48 तासातच आरोपीच्या मुसक्या आवळल्यात. दोन्ही नवरा बायको आरोपीला बेड्या ठोकल्यात. आरोपींची कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्हा कबूल केलाय. महेश सुलोचना टेमगिरे यांच्या राहत्या घरातून त्यांचा मोबाईल आणि सोन्याचे दागिने चोरी केल्याचं सांगितले. भारतीय दंड विधान कलम 397, 34 वाढवण्यात आलाय. दोन्ही आरोपींना जुन्नर न्यायालयात हजर करण्यात येणार असून पुढील तपास नारायणगाव पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पथक करत आहेत. ही कारवाई पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, लोकल क्राईम ब्रँचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे एपीआय राहुल गावडे, पोलीस उपनिरीक्षक अभिजित सावंत, पोलीस उपनिरीक्षक सनील धनवे, पोलीस उपनिरीक्षक विनोद धुर्वे, पोलीस उपनिरीक्षक जगदेव आप्पा पाटील, पोलीस अंमलदार दीपक साबळे, राजू मोमीन, अतुल डेरे, प्रकाश वाघमारे, विक्रम तापकीर, मंगेश थिगळे, अक्षय नवले, संदीप वारे, शैलेश वाघमारे, तुषार भोईटे, संतोष कोकणे, अमोल शेंडगे, धीरज जाधव, सत्यम केळकर, निलेश शिंदे, अक्षय सुपे, दगडू विरकर, सचिन सातपुते, आदिनाथ लोखंडे, गोविंद केंद्रे, मंगेश लोखंडे, दत्ता ढेंबरे, महिला अंमलदार तनश्री घोडे यांनी केले आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.